हे बघा, हे आपण खुब्यांचे काढलेले गोले आणि ही आहे चिंच आणि हे आहे भाजलेले आपण जे चावलं त्याचं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, पीठ बनवलं आहे बघा. हे बघा मित्रांनो, आता आपण चुलीवर बनवणार आहे तीच रेसिपी अजून. हे बघा, टोप ठेवलं, टोपामध्ये पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये एक छोटा टोप ठेवला अजून आपण. हे बघा, आणि त्याच्यावर हे आपण ठेवणार आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आज आपण एक जबरदस्त अशी रेसिपी बनवणार आहेत. आपण आणले जंगलातून खुबे आणि ते खुब्यांची आपण एक मस्त वाफोली बनवणार आहेत. भाजी नाही करणार आणि वाफोली ढोकळा बनवणार आहेत. तर आता तुम्हाला दाखवतो तो कसा बनवायचा आणि खुबे कसे काढायचे, सर्व दाखवतोय तुम्हाला.
व्हायचं ते रोडं काढलं का ते कसं ते रोडच होशील तांदूळ चांगला पाणी नाही तर टेन्शन काय.
तर हे बघा, सगळ्यांचे झाकणं काढून झाले. हे बघा, आता याचे आपण ना गर काढू. हे बघा, याच्यामध्ये छायाने गर काढायला सुरुवात केली. तर तुम्हाला गर काढून दाखवतो. हे बघा, त्यातला गर काढायचा आपल्याला. आपण ही पिन घेतलंय, पिनीच्या सहाय्याने काढणार आहेत आपण आतला गर. मित्रांनो, जे या खुब्यातलं पाणी आहे ना ते पण घ्यायला लागते आपल्याला. हे बघा, ते पाणी खाली पडलं नाही पाहिजे. हा बघा मित्रांनो, आपण गरा काढून घेतलाय त्याचा. आणि जे आतमध्ये पाणी असते या खुब्यामध्ये ते पण घ्यायचं. हे बघा, असे याचे सगळे गर काढून घ्यायला लागतील आपल्याला.
बघा मित्रांनो, ते आपण ते खुब्यांची सर्व ढाकणं काढून घेतलेली, त्यांचे बघा गरे काढायचं काम चालू आहे. चायने गरे काढायला लावलेत. हे बघा, सुईच्या सहाय्याने आपण मोठी पिन घेतले, पिनीच्या सहाय्याने खुब्याच्या आतमधला गरा काढायला लावलाय. आपण हे सर्वांचे गरे काढून घेऊया आणि मस्त एक भन्नाट अशी रेसिपी आज बनवूया. मस्त खायला एकदम टेस्टी आणि मस्त लागते मित्रांनो. हे बघा कसा गरा काढायचा, हे बघा ते साईने पूर्ण अख्खा गरा आहे बघा. आणि जे खुब्यामधले जे पाणी असते ते सुद्धा आपल्याला घ्यायला लागते. हे बघा, हे बघा काढायची पद्धत. हे बघा कसे असे खुबे काढतात मित्रांनो. हे बघा, त्याच्यामध्ये जे पाणी असते ते पण घ्यायला लागते. त्या पाण्याला पण मस्त टेस्ट असते एकदम. मित्रांनो, आता समीर सुद्धा खुब्याचे आतमधले गोले काढायला, गरे काढायला बसलाय. हे बघा, समीरला सुद्धा काढता येतात. हे बघा, समीरने काढायला लावलं ते बघा. खास वसईवरून माणूस बोलावला आहे खुब्याचे गरे काढायला.
मग किती हसाल बघायला.
<laughs> बघा समीर पहिल्यांदाच काढतोस का खुबा?
हा, पहिल्यांदाच काढायला लागलो.
समीर आज पहिल्यांदाच खुबे काढायला लागलाय, खुब्यातले गरे. आणि अथर्व बसलाय मागे गेम खेळत.
लुडो.
<laughs> लुडो किंग आहे तो, लुडो किंग. बघा मित्रांनो, आणि इकडे बघा जोरदार पाऊस सुद्धा चालू आहे मित्रांनो, भरपूर पाऊस चालू आहे आज. हा बघा पाऊस किती चालू आहे, जोरात पाऊस चालू आहे आज. आणि इकडे आमचं खुब्याचं गरे काढायचं काम चालू आहे. हे बघा आज मस्त भन्नाट रेसिपी बनणार आहे मित्रांनो. आता तोंडाला पाणी आलंय. <laughs> कधी तयार होते ना कधी खातो असं झालंय. चला आता आपण पण जाऊन पटापट काढून घेऊया. बघा मित्रांनो, फायनली सगळे खुब्यांचे गोले काढून झाले ते बघा. बघा किती आहे बघा, हे बघा किती गोले, सर्व गोले काढून झालेत.
त्याची भाजी करायची.
हे बघा त्याची हे आपण इकडे टाकून दिले तो वरचे इकडे.
शेल.
हे बघा सेल, त्याची सेल काढून टाकले. नाही बघा एवढे गोले आपले काढून झालेत. आता आपण या मस्त याच्यात आपण रेसिपी बनवू. चला तर पुढे आता जाऊन वाफोली काढायला सुरुवात करू आपण.
मसालेदार रेसिपी बनवून.
हे बघा मित्रांनो, आपले खुब्यातले सर्व गरे काढून झालेत. आता आपण थोडासा चाऊल घेतलेत. आता चाऊल आपण थोडे भुजून घेणार आहेत. बघा, आपण गॅसवर थोडंसं कढईमध्ये चाऊल भुजून घेणार आहेत. आपल्याला भाजून घेणार आहेत. जे आपल्याला रेसिपी बनवायची आहे त्यासाठी आपल्याला चाऊल भुजून घ्यायला लागतील. आणि पुढं तुम्ही बघत राहा कसे आपण रेसिपी बनवतो ते. बघा मित्रांनो, एका बाजूला चिंचसुद्धा आपण पाण्यामध्ये टाकले आणि गरम करायला लावले, कारण आपल्याला चिंचसुद्धा त्याच्यामध्ये टाकायची आहे. हे बघा, बस बस, हे जास्त नको. एका बाजूला चिंचसुद्धा आपण गरम करतो. आपल्या चिंचेचं पाणी टाकायचं आहे म्हणून आपण ते चिंच गरम करून ना त्याचे पाणी काढून घेणार आहेत आपण. थोडेसे चौल आपले लाल होईपर्यंत आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहेत. ते लालसर पडले ना का मग आपल्याला काढायला लागतील. ते लालसर होईपर्यंत आपल्याला ते भाजायचे आहेत. हे बघा मित्रांनो, लाल
किती सांडवलं ना.
5-10 मिनटं आपण ते मस्त चांगल्या प्रकारे लालसर होत तिथपर्यंत भाजून घेतलेत. आता हे मित्रांनो थंड झालं का आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आपण ते चावल. थोडंसं थंड होऊ द्या तोपर्यंत. बघा मित्रांनो, इथे थोडासा लसूण घेतला आहे, खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया लसूण पण आपण. बघा, थोडा लसूण घेतला आहे. त्याच्यानंतर हे थोडा जिरा आहे, जिरंसुद्धा त्याच्यामध्ये ठेचून घेऊया. हे बघा, चिंच मस्तपैकी आपले उकलवले आहे, म्हणजे ते नरम झाले म्हणजे आता आपल्याला त्याचं पाणी करता येईल बऱ्यापैकी. आणि उकलवली नाही तरी चालते, पण मित्रांनो त्या पाणीला व्यवस्थित ती उमलत नाही ना. हे बघा मित्रांनो, आपण जे बघा चावल भाजून घेतलेले ते आता मिक्सरला लावून बारीक करून घेऊया आपण. हे बघा, बारीक करून घ्यायला लावले.
हे बघा, एकदम बारीक करून घेतलं आहे. असंच सर्व आपण भाजलेलं चावल बारीक करून घेऊया. हे बघा, सर्व पीठ आपण चावल बारीक करून घेतलं, पीठ करून घेतलंय त्याचं. हे बघा, हे बघा, हे आपण खुब्यांचे काढलेले गोले आणि हे आहे चिंच आणि हे आहे भाजलेले आपण जे चावल होतं त्याचं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, पीठ बनवलं आहे. बघा, दाणेदार पीठ आहे थोडं. हे बघा, जे आपण चिंच उकळवले त्या चिंचेचं पाणी करून घ्यायला लावलं. ते पाणी आपण आता चिंचेचं पाणी हे खुब्यामध्ये, जे खुब्यांचे गरे काढले त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. आणि हा लसूण आणि जिरा ठेचला ते सुद्धा आपण त्याच्यामध्येच टाकून घेऊ आणि सर्व ते मिक्स करून घ्यायला लागेल आपल्याला. त्याच्यामध्ये आता हे बघा, आता आपण थोडी हळद टाकूया. या हळद आहे, मसाला लाल तिखट हा मसाला आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे चवीनुसार थोडंसं मीठ आहे, आपल्या चवीनुसार टाकायचं.
ह्या पण आहे ना त्याच्यात. ह्या पण आहे.
हे बघा, हे तेल आहे त्याच्यामध्ये. हे बघा, 2 चम्मच तेल टाकले त्याच्यामध्ये. हा आहे गरम मसाला आहे, गरम मसाला त्यामध्ये थोडासा एव्हरेस्ट. आता सर्व मिक्स करून घेऊया सर्व एकत्र. आणि त्याच्यामध्ये आपण जे भाजलेल्या चावलांचं जे पीठ बनवलेलं ते सुद्धा त्याच्यानंच आता आपण टाकून घेणार आहेत सर्व. तर सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायला लागेल ते. हे बघा कसं मिक्स करायला लागलं.
हे बघा, तसं पूर्ण सर्व मिक्स करून घ्यायला लागलं. मित्रांनो, खायला एकदम मस्त टेस्टी लागते. तर पूर्ण सर्व पीठ आपण त्याच्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकायला लागेल आपल्याला. हे बघा, थोडं पाणी घेतलं आहे त्याच्यामध्ये. आता पाण्यामध्ये पण थोडंसं मिक्स करून घेऊ. हे बघा, पूर्ण पाणी टाकून मिक्स करून घ्यायला लागले. जेवढं लागेल तेवढंच पाणी घ्यायचं मित्रांनो, थोडं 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 करून, एकदाच टाकू नका पाणी. बघा, जसं लागेल तसं पाणी थोडं थोडं करून ना मिक्स करायचं. मित्रांनो, हे बघा, आता फायनली सर्व मिक्स करून झाले. आणि आता बघा, आपल्याला हे ताटात घ्यायचं, त्यासाठी आपल्याला खाली थोडंसं तेल लावून घ्यायला लागेल ताटाला. हे कसं असं तेल चोलून घ्यायचं ताटाला. हे बघा, हे बघा, ताटाला तेल चोलून घेतलंय. आपल्याला दोन ताटामध्ये बनवायचं आहे ती रेसिपी. हे बघा, ह्या ताटामध्ये पण थोडं तेल टाकून ना पूर्ण ताटाला आपल्याला तेल चोलून घ्यायचं आहे. हे बघा, असं सर्व ताटाला, पूर्ण ताटाला तेल चोलून घ्यायचं. हे बघा मित्रांनो, आता दोन्ही ताटात आपण ते टाकून घेऊ थोडं थोडं. हे बघा,
एक याच्यात होईल.
काय माहिती.
का दोनाच्या याच्यात आहे तर फारच.
पातळ बाहेर केलं, पातळ झाली तरी बाहेर केलं.
मित्रांनो, आपण एकच ताटामध्ये बनवणार आहेत आता. आपण पहिलं दोन ताटांत बनवायचा प्लॅन केलेला, आपण थोडंसं पीठ कमी झालं त्यामुळे आपण एकच ताटामध्ये बनवणार आहेत आता. हे बघा, असं पूर्ण करून घ्यायचं. हे बघा, सर्व आपण एकच ताटामध्ये घेतलंय आणि एकच ताटामध्ये बनवणार आहेत आता. हे बघा मित्रांनो, आता आपण चुलीवर बनवणार आहेत तीच रेसिपी अजून. हे बघा, टोप ठेवलं, टोपामध्ये पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये एक छोटा टोप ठेवला अजून आपण. हे बघा, आणि त्याच्यावर हे आपण ठेवणार आहेत.
असं ठेवू का शिजत?
नाही शिजणार तशी.
डोळ्या नाही लागत मग. हात लाजतात ना बोट.
हे बघा, गरम असल्यामुळं बोटाला असतं मित्रांनो. हे बघा, अशी ठेवून घ्यायला लागते. हे बघा, आपण टोप ठेवलं, टोपान पाणी, त्याच्यामध्ये आणखी एक टोप आणि त्याच्यावरती आपण ते आपली वाफोली ढोकळा खुब्यांचा खुबे आणि त्याच्यावरती आपण झाकण ठेवलंय आणि आता चुलीवर आपण ते शिजवून घेणार आहेत. बघा मित्रांनो, आपली रेसिपी रेडी होते आता. जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत आपल्याला आग पेटवून ठेवायला लागेल त्याच्यावर. मित्रांनो, आता आपण वरचं ताट काढून बघू आपलं वाफोली शिजले का. हे बघा, जवळजवळ शिजलेच, पण ते आपल्याला चेक करून बघायला लागेल. पूर्ण वाफेवरच शिजवले आपण तिला. हे बघा, वाफेवर शिजवतात म्हणून तिला वाफोली बोलतात. वाफेवरची वाफोली. चेक करायला लागले शिजलंय का.
शिजले. लागू नाही ते. शिजले.
शिजलंय.
द्या त्याला. काढायची कशी काय?
हे बघा मित्रांनो, झालंय. आता ते आपण पाणी साईडला काढून ठेवू. हे बघा, ही आपली एक मिनिट हा. हे बघा, आपली वाफोली रेडी झालेली आहे. मित्रांनो, फायनली आपली रेसिपी रेडी झाली. आपली वाफेवर शिजून खुब्यांची वाफोली तयार झाली आहे. त्यात आपण थोडी टेस्ट करून बघूया. हे बघा मित्रांनो, आपण बनवलेली वाफोली रेडी आहे. बघा, मस्त रेसिपी झाली. आता आपण टेस्ट करून बघू. पोले आहेत, चिंबोरे आहेत आणि हे आहेत वलगणीचे मासे आणि ह्या चढणीच्या चिंबोऱ्या आणि डाल आहे. मस्त, आता आपण टेस्ट करून बघू. हा बघा, मस्त खमंग खुब्याचा खमंग ढोकला. मस्त झालं, एक नंबर झाला मित्रांनो. मस्त या खायला. चला तर भेटू आपण, आजचा व्हिडिओ इथंच एंड करू. भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.